आज आम्ही फिरायला चाललेलो आहोत. तर बऱ्यापैकी माझी पॅकिंग झालेली आहे. लेगसाठी आणि एक जॅकेट तयार झालं आहे. बॅग पण माझी भरलेली आहे. बाकी सगळे रेडी आहे. थोडंसं जेवतो आणि मग नंतर तीन वाजता निघणार आहोत आम्ही. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका प्रवीण पाटील. मग आपली कामं नाहीत या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बऱ्याच दिवसातून तुमच्यासाठी एक ब्लॉग आणलेला. आज आम्ही चाललेलो लॉंग ड्राईव्हसाठी. आज गणपतीपुळेसाठी चाललेलो. आमचे सगळे बॉईज रेडी आहेत आणि आज माझ्या बाईक फॅमिली रेडी आहेत. तुम्ही पाहू शकता, आगमन आहे माझ्याकडे एफ झेड एक्स आहे, एफ झेड एक्स आहे. आता तिन्ही बाईक रेडीच आहेत. आता फक्त नारळ फोडायचं राहिलेलं आहे आणि निघायची तयारी झालेली आहे. मी पण फुल रेडी आहे. फक्त आता ग्लव्स नाही केलं तर हेल्मेट आहे, बाकी सगळे रेडी आहेत आमचे. माझा कॅमेरामॅन आहे माझ्यासाठी आज विशू. आणि आज खरंच तुम्हाला सांगतो, पूर्ण ब्लॉगमध्ये आज विशूची कमाल तुम्ही पाहू शकता. कुठे जाऊ नका, बघत राहा. प्रवीण पाटील आपली कमाल आहेत ती. गणपती बाप्पा! मित्रांनो, आत्ता वाजलेले आहेत दहा वाजून तीन मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आम्ही सध्या चिपळूणमध्ये आहोत. सध्या आम्हाला इथे बरेच हॉटेल होते, पण एक कोकण म्हणून एक कोकण किनारा म्हणून एक धाबा आहे, तो पाहू शकता तुम्ही. हा माझा मित्र विशू. चला आपण जाऊयात. विशू, कसं वाटतं हॉटेल?
आता बघूयात जाऊन काय त्यांचे आहे.
सध्या आम्ही कोकणातच फिरायला आलोय, पण जिथे फिरायला आलोय तेच नावाचं पण हॉटेल पण आहे बघा, कोकण हॉटेल म्हणून. खरंच खूप सुंदर आहे. समोर झाडं आहे, त्या झाडावर लाईट पण बघा किती छान आहे. आणि विशू आणि मी, आणि बघा, वाव, किती सुंदर हॉटेल आहे, जाऊ शकता तुम्ही. नाव बघा, कोकण किनारा ढाबा. लाईट्स पण आले आणि फायनल जेवण वगैरे आलेलं आहे. आले काय? ताटं तर मांडलेलीच आहेत. स्पेशल चिकन अंडी. वाव, कडक. कसं वाटतं रे? इकडे बनवते रे. असं चिकन अंडी मागवलेले आहे आता. शाकाहारी.
नाही दोन भाजी नाही.
पापात पाप भाजी आली काय त्याच्यात? भाजी आली काय? भाजीच नाही.
ते नाही आलं.
जाऊ दे, घेतो ग्रेव्ही. कांदा नाही घेतो.
अरे मग चालू झाला का काय? तो कातच वा.
हा, भाकरी पण आलेली आहे. भाकरी पण खूप छान आहे. जरा खाऊ दे कशी वाटते. हम्म हम्म एकच नंबर,
जेवण मस्त आहे.
एकच नंबर.
आम्ही बरेच ढाबे सोडून दिले, पण शेवटी जिथे थांबलो तिथे बेस्ट.
अच्छा, कसं वाटलं? मस्त विशू रावत रावत
एकदम मस्त सांग. कडक.
सिद्धू तर का व्हेज आहे बोलल्यानंतर तर काय बोलू शकत नाही.
नाव
असू दे. अतिशय सुंदर असं जेवण काकांनी आज आम्हाला घातलेलं आहे आणि नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही चांगले होते. अवश्य तुम्ही भेट द्या. चिपळूण गावाच्या पुढे आले की लेफ्ट साईडला Kokan Kinara Dhaba. सॉरी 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 बोल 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 हा बोल.
बोललो. सो अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारे जेवण झालेलं आहे. खरं तर दोन तीन ढाबे सोडले मागे, आम्हाला वाटलं भेटणार नाही, पण शेवटी भेटला आणि भेटला तर एकदम सोन्यासारखं, एकदम चविष्ट. तुम्ही परत कधीतरी इथे भेट द्या, नक्की शंभर टक्के भेट द्या तुम्ही इकडे परत.
नमस्कार मित्रांनो, आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी पहिल्या ब्लॉक त्या ब्लॉकमध्ये आता आम्ही राहतोय. ते पाहू शकता, अजय तो ग्रुपवर फोटो अपलोड करतोय, बाकीच्यांचे मोबाईल चार्जिंग लावलेलं आहे, प्रत्येकानं सेटअप केलेला आहे आणि मी सुद्धा झोपण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या शौर्य आता टायमिंग झालेला आहे तुम्हाला दाख सध्या एक वाजून त्रेपन्न मिनटं झालेले आहेत. झोप पण येते, पण आज असं झालेलं आहे, ब्लॉक नाही आहे त्याच्यामुळे, लॉज नाही त्याच्यामुळे काय झालं आहे, अंगावर पण काय नाही आणि खाली पण काय नाही. एक साधी उशी भेटलेली आहे, त्याच्यातच काम चालवून करतो.
आम्ही कदाचित आम्ही दुपारी साडेतीनला निघालेलो होतो. आत्ता आम्ही यायला इथं आम्हाला दीड वाजला आहे. त्याच्यामुळं बराच वेळ आमचा सगळं ट्रॅव्हलिंगमध्ये गेला. ते काय शूट करायला का मला वेळ भेटला नाही आहे. तर उद्या मी नक्कीच तुम्हाला दाखवेन कुठे कुठे जाणार आहे, कुठे कुठे नाही जाणार, तुम्ही पाहू शकता. ड्रीम, टेक केअर. आता आपण उद्या भेटू.